नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये रोजच्याप्रमाणे तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आजच्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगायची. गेले 2 दिवस आपण अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवर चर्चा केली होती. आपण वेगवेगळे प्रश्न विचारत होतो सरकारला, पोलिसांना, एन्काउंटर फेक आहे की खरोखरच जेन्युइन आहे हे तपासण्याचा प्रयत्न करत होतो. काल हायकोर्टाने या एन्काउंटरची दखल घेतली आणि नेमके प्रश्न हे सरकारी वकिलांना विचारले. मित्र हो, हे प्रश्न वाचून मला असं वाटलं की आपण 2 दिवस जी चर्चा करतोय, विरोधी पक्ष महाराष्ट्रातले जे प्रश्न विचारतायत आणि अनुभवी पत्रकार जे मुद्दे मांडतायत ते सगळे हायकोर्टाने उचलून धरलेले आहेत. आपल्या व्हिडिओतले अनेक मुद्दे या प्रश्नांमध्ये होते, त्यामुळे मला एक दिलासा मिळालेला आहे की एन्काउंटरसारख्या गंभीर विषयाची चर्चा करताना आपण सगळे एकाच ट्रॅकवर होतो, सत्याच्या ट्रॅकवर होतो. असो, हा तर आपला नियम आहे सत्याचा शोध घेणं, त्याप्रमाणे आपण तो अक्षय शिंदेच्या केसमध्ये पुढेही घेणार आहोत. जे फरार आहेत ते पकडेपर्यंत आपण याचा पाठपुरावा चालू ठेवणार आहोत. पण मित्र, आज आपला विषय वेगळा आहे. आज मी अमित शहांबद्दल बोलणार आहे. देशाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाच्या हायकमांडमधले महत्त्वाचे नेते अमित शहा गेले 2 दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. सुरुवातीला ते नागपूरला गेले, त्यानंतर उत्तर महाराष्ट्रात गेले आणि प्रवास करत करत ते कोल्हापूरला जाणार आहे. अमित शहांच्या या दौऱ्याचं स्वागत मुसळधार पावसाने झालं. जनतेची खूप अडचण झाली. हा मुसळधार पाऊस मतदारांच्या मनातला भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांबद्दलचा संताप व्यक्त करत होता की काय हे मला माहीत नाही. विनोदाचा विषय सोडून द्या, पण अमित शहांचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो पावसाच्या धुमधडाक्यात सुरू झालेला आहे. अमित शहा मतदारांशी बोलायला आलेले नाही आहेत हे लक्षात घ्या. अमित शहा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना कामाला लावायला आलेले आहेत. कारण एरवी प्रचारामध्ये आघाडी असलेल्या भाजपचा प्रचार यावेळी काही तापतच नव्हता. महाराष्ट्रातल्या नेत्यांनी प्रयत्न करून पाहिले, देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, सर्वांनी प्रयत्न करून पाहिले, पण भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक नकारात्मक भावना जी पसरली होती ती दूर करायला यांना काही यश आलं नाही. शेवटी महाराष्ट्रातले भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या सकट कुचकामी ठरतायत हे पाहून कार्यकर्त्यांना प्रेरणा देण्याची जबाबदारी अमित शहांना घ्यावी लागली. म्हणून अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे. ते कार्यकर्त्यांशी बोलतायत, भाजपच्या कार्यकर्त्यांना उत्साह देण्याचा प्रयत्न करतायत. पण मित्रो, तो उत्साह मिळतोय की उलटाच परिणाम होतोय हे आपल्याला तपासावं लागणार आहे. अमित शहानी नागपूरला जे भाषण केलं किंवा नाशकात जे भाषण केलं किंवा कोल्हापूरला जे भाषण करतील हे आपल्याला मीडियामधून सविस्तरपणे ऐकायला मिळणार नाही. जसे नेहमी भाजपच्या भाषणाचे व्हिडिओ येतात, एक नाही दोन नाही 10 व्हिडिओ येतात, तसे हे व्हिडिओ ऐकायला मिळणार नाहीत, कारण ही भाषणं भाजपची पक्षांतर्गत भाषणं आहेत, पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिलेल्या टिप्स आहेत, ते लक्षात घ्या. पण अमित शहानी सुरुवात करताना या दौऱ्याची जो मस्तवालपणा दाखवला आहे तो मस्तवालपणा पाहिला तर अमित शहांच्या या दौऱ्यामुळे कार्यकर्त्यांना उत्साह मिळण्याऐवजी, प्रेरणा मिळण्याऐवजी त्यांच्या या दौऱ्यामुळे आणि त्यांच्या मत्सवालपणामुळे महायुती अडचणीत येईल असं मला वाटतंय. या मत्सवालपणाचं एक उदाहरण जे आहे त्याचं एक मीम बनवून ते सोशल मीडियात फिरते. अमित शहा जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा मनोज जरांगे पाटलांचं उपोषण चालू होतं. उपोषण काल संपलेलं आहे, त्यांची तब्येत बिघडल्यामुळे आणि त्यांना कोर्टाने सांगितल्यामुळे असं त्यांनी सांगितलं. पण हे उपोषण चालू असताना या उपोषणाच्या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम कुण्याही राजकारणाने करू नये अशी अपेक्षा होती. याचं कारण असं की आधीच महाराष्ट्रामध्ये जातीय तणाव निर्माण झालेला आहे. मराठा विरुद्ध ओबीसी असा हा तणाव आहे आणि तो एकनाथ शिंदे सरकारच्या मूर्खपणामुळे झालेला आहे. त्यांनीच हे मनोज जरांगेंचं जे आंदोलन आहे त्याला खतपाणी घातलं, कारण मराठा मतं आपल्याला मिळतील अशी त्यांना अपेक्षा होती. मराठ्यांसाठी 10% रिझर्वेशनही त्यांनी दिलं आहे, ते कोर्टामध्ये पडून आहे, त्यावर लोकांचा विश्वास नाही आहे. पण किमान आता परिस्थिती हाताबाहेर गेल्यावर आणि जरांगे पाटील उपोषणाला बसलेले असताना, त्यांची तब्येत बिघडलेली असताना अमित शहानी थोडंसं शांतपणे घ्यायला हवं होतं, थंड करून खायला हवं होतं म्हणतात ना आजच्या तरुणांच्या भाषेत, तसं म्हणायला पाहिजे होतं. परंतु अमित शहानी मनोज जरांगे पाटलांना आणि मराठा आंदोलकांना उचकवण्याचं काम केलेलं आहे. ते कार्यकर्त्यांना असं म्हणाले की मराठवाड्यातून लोकसभा निवडणुकीत भाजपला आणि महायुतीला खूप मोठा फटका बसला. बरोबर आहे, मराठवाड्यातल्या 8 जागांपैकी एका जागेवर फक्त शिंदेंचा उमेदवार अपघाताने निवडून आला, तो सुद्धा मराठा होता म्हणून निवडून आला. बाकी भाजपच्या मराठा उमेदवारांना सुद्धा पराभूत केलं मतदारांनी. अमित शहांचं असं म्हणणं आहे की मराठवाड्यामध्ये 46 जागा आहेत, त्यापैकी 30 तरी जागा यावेळेला भाजपला मिळवायला पाहिजे. अमित शहांना असं वाटतं की विदर्भात आणि मराठवाड्यात जो पक्ष पुढे राहील तो पक्ष सत्तेत जाईल, असं त्यांचं गणित आहे. म्हणून मराठवाड्यातल्या 46 जागांपैकी 30 तरी जागा आपल्याला मिळवायला पाहिजेत असं त्यांना वाटतं. आपण त्या मिळवणारच असं त्यांनी सांगितलं. कोणीही आंदोलनाला, उपोषणाला बसलं तरी त्याची पर्वा करू नका. आपण गुजरातमधले पटेलांचं आंदोलन, जाटांचं आंदोलन मोडून काढलेलं आहे. आंदोलनं कशी हाताळायची आणि मोडायची हे आपल्याला चांगलं माहीत आहे, असं अमित शहा भाजपच्या कार्यकर्त्यांना म्हणाले. त्यामुळे पर्वा करू नका, मराठवाड्यात सुद्धा आपल्याला विजय मिळणार आहे. हा विजय वगैरे जाऊ द्या, कार्यकर्त्यांना समजवण्यासाठी ते बोलत असतील, पण एखादा सत्ताधारी जर असं म्हणत असेल की जनतेची आंदोलनं मोडून काढणं यात आपला हातखंडा आहे, तर मी त्याला सत्तेची मस्ती म्हणतो, मस्तवालपणा म्हणतो त्याला, आणि जनतेचा त्यामध्ये उपमर्द होतो असं म्हणतो. अमित शहानी मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन म्हणजे मराठा समाजाच्या हिताचं आंदोलन, मराठा आरक्षणाचं आंदोलन मोडून काढण्याचे संकेत दिले. हा संपूर्ण मराठा आरक्षण आंदोलनाचा अपमान आहे. माझं असं म्हणणं आहे की बाकी तुम्ही 30 जागा वगैरे तर जाऊ द्या, या वेळेला पुन्हा एकदा लोकसभेनंतर भाजपला मराठवाड्यात जबरदस्त फटका बसेल. म्हणजे अमित शहा 30 जागा म्हणतायत, त्यांच्या 10 ते 15 जागा आल्या तरी खूप झालं असं म्हणायला पाहिजे. लक्षात घ्या, अमित शहा कोणती स्वप्न दाखवत आहेत कार्यकर्त्यांना, ती किती खोटी आहेत याचं कारण गेल्या वेळेला सुद्धा भाजपच्या फक्त 17 जागा मराठवाड्यात निवडून आल्या होत्या. हे 2014 नाही आहे, हे 2019 नाही आहे. 2014ला भाजपच्या महाराष्ट्रात 121 जागा निवडून आल्या, त्यानंतर ते खाली आले, 105 वर आले 2019ला. आणि आता पुन्हा अमित शहा असं म्हणतायत 2019ला जर यांना 17 जागा मिळाल्या तर 30 जागा कशा मिळतील? आणि पुन्हा तुम्ही आता जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा अशा पद्धतीने अपमान केलाय, ते मोडून काढण्याचे संकेत दिले. अशा वेळेला मराठा समाज हा संतापला नाही तरच नवल. मराठा समाजाला मोठा स्वाभिमान आहे हे लक्षात घ्या. कोणत्याही सत्ताधाऱ्यापुढे तो झुकत नाही, तो झुकत नाही. हे आधी काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना सुद्धा, म्हणजे महाविकासचं सरकार असताना, काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार 2014 पूर्वी असताना सुद्धा मराठा समाजाने दाखवून दिलेलं आहे. राखीव जागांची मागणी सातत्याने होते आणि त्याला आता 10 वर्षाहून अधिक काळ होऊन गेलेला आहे. सुप्रीम कोर्टाने ही मागणी फेटाळून लावली आहे, पुन्हा आंदोलन उभं राहिलं. या आंदोलनातला फरक इतकाच आहे की मनोज जरांगे पाटील हे राजकारण्यांपुढे वाकत नाहीत, त्यांच्या आमिषांना बळी जात नाहीत.
एकनाथ शिंदेनी मनोज जरांगे पाटील यांना मॅनेज करायचा प्रयत्न केला. मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या क्षणी हे लक्षात आलं त्या क्षणी त्यांनी वाशीमध्ये एकनाथ शिंदेंचा सत्कार केल्यानंतरही त्यांना झटकून टाकलं. आपली मागणी, त्यावर मतभेद होऊ शकतात, ही मागणी योग्य आहे की अयोग्य आहे, मनोज जरांगे पाटील लावून धरतायत. आधी ही मागणी फक्त मराठवाड्यापुरती होती, म्हणून या आंदोलनाचा जो प्रभाव आहे तो मराठवाड्यातल्या निवडणुकांवर जास्त होतोय, हे लक्षात घ्या. एकनाथ शिंदेनी त्यांना खतपाणी घातलं. एकनाथ शिंदेनी ते घातलं नसतं तर आज हे आंदोलन असं चिघळलं नसतं. आणि आता अमित शहा मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना भडकवण्याचा प्रयत्न करतायत. मला इतकंच सांगायचं आहे की हा जो मस्तवालपणा आहे तो यापूर्वी भाजपच्या मुळावर आला, लोकसभा निवडणुकीतही त्यांना फटका बसला, या आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही भाजपला मोठा फटका बसणार आहे. त्यात या अमित शहांच्या मस्तवालपणाची भर पडलेली आहे. मित्र हो, तुम्हाला एकच गोष्ट मला सांगायची आहे. असं दाखवतायत काही पत्रकार की अमित शहाचा दरारा आहे, दहशत आहे. कामामुळे त्यांची दहशत किंवा दरारा नाही आहे, महान काम करतायत म्हणून दहशत दरारा नाही आहे, तर ते CBI आणि ईडीचा वाटेल तसा वापर करू शकतात, म्हणून त्यांना विरोधकातले काही नेते घाबरतायत, एवढंच आहे. बाकी अमित शहांचं कर्तृत्व काय? मोदींचा हेंचमन, मोदींचा राजकीय मारेकरी, म्हणजे मोदींनी सांगितल्यावर विरोधकांवर हल्ला करणारा गृहमंत्री, अशी अमित शहांची प्रतिमा आहे. आणि हा मस्तवालपणा जर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस पण दाखवतील, काही प्रमाणात त्यांनी दाखवलेला आहे, त्यांना असं वाटतं की आपण अरेरावीने बोललो तर ती आपली शैली होईल. लोक बघत असतात, हे लक्षात घ्या. तुमची अरेरावी जनता सहन करणार नाही, मग अमित शहांची असो, शिंदे असो, फडणवीस असो. तुम्ही मतदारांपुढे जाताना निदान नम्र वागा, 5 वर्षातून एकदा. पण तरीही तुम्ही मस्तवालपणा दाखवत असाल आणि आम्ही आंदोलन मोडून काढू म्हणत असाल तर जनताच एक दिवस तुमच्या पक्षाला मोडीत काढेल, याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. लक्षात घ्या, अमित शहा विदर्भात सुद्धा गेले, विदर्भातल्या कार्यकर्त्यांना त्यांनी उत्साह देण्याचा प्रयत्न केला, पण तिथेही फारसा मोठा प्रतिसाद मिळाला नाही अशी बातमी आहे. जे भाजपचे कार्यकर्ते निगेटिव्ह मूडमध्ये आहेत ते अजूनही निगेटिव्ह मूडमध्येच आहे. त्यांना आपण हे इलेक्शन जिंकणार आहे नाही याची खात्री झालेली आहे, लक्षात घ्या. म्हणून विदर्भात अमित शहा म्हणतात की 62 पैकी 45 जागा भाजपला जिंकतात. कशा जिंकणार? गेल्या वेळेलाही तुम्हाला एवढ्या मिळाल्या नव्हत्या. लोकसभेला तर जवळजवळ सुपडा साफ झाला विदर्भामध्ये, आणि आत्ता विदर्भातली परिस्थिती अजिबात बदललेली नाही आहे. काँग्रेसला मोठा पाठिंबा आहे. बघा तुम्ही, रश्मी बर्वेंचं कास्ट सर्टिफिकेट, जात प्रमाणपत्र रद्द केलं त्या कमिटीने प्रमाणपत्राच्या, आणि हायकोर्टात आता त्या कमिटीचा निर्णय चुकीचा ठरवला.
हे जर झालं नसतं, हे भाजपने घडवलं असतं तेव्हा आरोप झाला होता, हे जर झालं नसतं, समिती जर पक्षपातीपणे वागली नसती तर आज रश्मी बर्वे आपल्या नवऱ्याच्या जागी खासदार असत्या. त्यांच्यावरचा अन्याय कोण दूर करणार? असा पावलो पावली भाजपने अन्याय केलेला आहे. अमित शहांना याची जाणीव आहे की नाही माहीत नाही, कारण गुंडगिरीची प्रवृत्तीच त्यांच्या नसानसात भरलेली आहे, लक्षात घ्या. मागे अमित शहानी शरद पवारांना गुंडांचे सरदार म्हटलं. शरद पवारांनी असा तडाखा दिला तडीपार म्हणून की अमित शहा पुन्हा शरद पवारांवर तशी टीका करणार नाही तशी अपेक्षा आहे. पण तरीसुद्धा अमित शहानी आपल्या दौऱ्यात शरद पवार आणि ठाकरेंवर टीका केली. या दोघांना रोखण्यासाठी आपण ही निवडणूक लढवतोय असं अमित शहानी म्हटलं. इथपर्यंत ठीक आहे, विरोधकांवर टीका करणं यात काय गैर नाही आहे, पण तुम्ही अपशब्द वापराल, मोदींप्रमाणे तुम्ही भटकता आत्मा वगैरे शरद पवारांना म्हणाल किंवा ठाकरेंना नकली बेटा जसं मोदींनी म्हटलं तसं तुम्ही म्हणाल, तर पुन्हा एकदा मस्तवालपणाबरोबर तुमच्या भाषेबद्दल सुद्धा महाराष्ट्राचा मतदार तुम्हाला नाकारल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे पवार ठाकरेंबद्दल अमित शहानी नागपूरला काय भाषा वापरली हे जर भाजपला दाखवून द्यायचं असेल तर त्यांनी तो व्हिडिओ रिलीज करायला हवा, कारण उद्धव ठाकरेंनी या भाषणावर आणि पवार आणि आपल्यावर टीका केल्याबद्दल अमित शहांना जहाल भाषेत उत्तर दिलेलं आहे. तेव्हा नेमकी काय भाषा वापरली? पवार आणि ठाकरे यांना राजकीयदृष्ट्या संपवा असं ते म्हणाले का, याचा खुलासा मिळाला पाहिजे. अमित शहा आपल्या भाषणात असंही सांगतायत की महाविकास आघाडी तुष्टीकरण करते. तुष्टीकरण म्हणजे मुसलमानांचं तुष्टीकरण भाजपच्या दृष्टीने हे स्वच्छ आहे, म्हणूनच भाजपने नितेश राणेसारख्या आमदाराला कामाला लावलेलं आहे धर्मांध जातीवादी भाषणं करण्यासाठी, आणि त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली जात नाहीये. कारवाई करायचं म्हटलं तर पोलीस करू शकतात. नितेश राणे आपल्या भाषेबद्दल आणि आपल्या धमक्यांबद्दल तुरुंगातही जाऊ शकतात, पण देवेंद्र फडणवीस त्यांना वाचवतायत आणि तुष्टीकरणाचे आरोप अमित शहा महाविकास आघाडीवर करतायत. महाविकास आघाडीला मुस्लिम आणि दलितांची मतं गेल्या वेळेला मोठ्या प्रमाणावर पडली. विदर्भात सुद्धा जो फॉर्म्युला होता तो सुद्धा मुस्लिम, दलित आणि कुणबी, DMK ज्याला म्हणतात, दलित मुस्लिम कुणबी DMK हा फॉर्म्युला होता. या लोकसभेत सुद्धा तोच फॉर्म्युला विदर्भात चालेल आणि 62 पैकी किमान 35 जागा महाविकास आघाडीला मिळतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. याचा अर्थ काय होतो? अमित शहा म्हणतात जो विदर्भात आणि मराठवाड्यात पुढे जाईल तो सत्तेत बसेल. याचा अर्थ भाजप म्हणजे आणि महायुती सत्तेत बसणार नाही याची कबुलीच अमित शहा देत आहेत. कारण जर तुम्हाला 62 पैकी 25 जागाही मिळाल्या नाहीत किंवा 62 पैकी अमित शहा म्हणतात त्याप्रमाणे 45 जागा मिळाल्या नाही तर तुम्ही सत्तेत बसणार नाही. अमित शहा भाजपच्या पराभवाचीच कबुली देतात. आणि तुष्टीकरणाचा मुद्दा काढायचा तर ब्राह्मण महामंडळ महायुतीच्या सरकारने नेमलेलं आहे, शिंदे सरकारने नेमलेलं आहे. ख्रिश्चन महामंडळ शिंदे सरकारने नेमलेलं आहे. प्रत्येक जातीच्या किंवा धर्माच्या गटाला खुश करायला किंवा लाडकी बहीणसारखी योजना करून मायकांना खुश करायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. मला असं वाटतं एकदा जनतेच्या मनातून सत्ताधारी उतरले तर त्यांना सावरणं कठीण जातं, त्यांना कमबॅक करणं कठीण जातं. अमित शहानी मस्तवालपणा दाखवून किंवा नसत्या बडाया मारून परिस्थिती बिघडवू नये, कारण अशी परिस्थिती बिघडली आणि लोकांचा रोष वाढला तर आहे ते मतदारसुद्धा दूर जातील अशी अपेक्षा आहे. उदाहरणार्थ बघा, भाजपने मनोज जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये OBC card वापरलं. जे लक्ष्मण हाके उपोषणाला बसले ते फडणवीस यांच्या प्रोत्साहनामुळे बसले असा आरोप केला जातोय. भाजप असं गृहीत धरतं की OBCची मतं आपल्याला मिळतील, पण आता माधव हा फॉर्म्युला चालेल का यापुढे? याचं कारण धनगरांच्या राखीव जागाच्या प्रश्नावर आदिवासी सुद्धा नाराज आहेत, धनगर सुद्धा नाराज आहेत, दोन्ही बाजूचे लोक नाराज आहेत हे लक्षात घ्या. कुणीच समाधानी नाही आहेत. मुंडे मंडळींनावर अन्याय केल्याबद्दल वंजारी नाराज आहेत. त्यामुळे माधव फॉर्म्युला जो आहे, माळी, धनगर, वंजारी, हा फॉर्म्युला भाजपला आता एकतर्फी वापरता येणार नाही हे या निवडणुकीत स्पष्ट झालं आहे. मोठ्या प्रमाणावर OBC वर्ग हा महाविकास आघाडीकडे शिफ्ट होताना दिसतोय. आता त्याचं मतात कसं रूपांतर करायचं हे महाविकास आघाडीवर आहे. माझं म्हणणं इतकंच आहे की महाविकास आघाडीने आपला प्रचार अधिक आक्रमक केला पाहिजे. अमित शहांचा मस्तवालपणा, भाजपचा मस्तवालपणा हा लोकांसमोर आणला पाहिजे. उद्धव ठाकरे जोरात बोलतात, पण यावेळेला माझ्या असं लक्षात येत आहे की त्यांच्या भाषणात आक्रमकपणा अधिक आणि मुद्दे कमी आहेत. लोकसभेच्या भाषणामध्ये मुद्दे खूप जास्त होते आणि अधिक फोकस भाषणं होती, ती यंदा होताना दिसत नाहीये. त्याकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. शरद पवारांचं पश्चिम महाराष्ट्रात जे चाललेलं आहे ते यशस्वी होणार याची माझ्या मनात शंका नाही. पश्चिम महाराष्ट्रात महायुतीला जोरात मार बसणार. जरी अमित शहांची सासूरवाडी कोल्हापूरला असली तरी कोल्हापूरला शाहू महाराजांची परंपरा आहे. तिथे भाजप, शिवसेना शिंदेंची आणि अजित पवार यांना कोणी स्थान देईल अशी शक्यता नाही. सांगायचा मुद्दा हा की सत्तेची मस्ती आली की बुडाखालून खुर्चीही सटकते, तशीच अवस्था महाराष्ट्रामध्ये महायुतीची होते आहे आणि कितीही लालूच दाखवली तरी मतदारांना वळवणं कठीण होणार आहे. त्यामुळे अमित शहानी 4 दिवसांचा काय 40 दिवसांचा दौरा केला तरी उपयोग होणार नाही. तुम्हाला माहिती आहे, लोकसभेला मोदी इतक्या वेळा आले, काहीही उपयोग झाला नाही. फक्त एक लक्षात ठेवायचं या लोकांनी की मोदींनी जेवढ्या जागी सभा घेतल्या, 16 किंवा 18 जागी त्यांनी सभा घेतल्या, त्यापैकी बहुसंख्य जागी भाजपचे उमेदवार पराभूत झाले लोकसभेला. त्यामुळे अमित शहा दौरा करतायत, वेगवेगळ्या ठिकाणी जात आहेत, आता त्या ठिकाणी भाजपचे उमेदवार जिंकतात की पडतात हे बघणं फार मनोरंजक ठरेल. एकूण निवडणूक तापायला सुरुवात झालेली आहे. पुढच्या 15 दिवसामध्ये आचारसंहिता लागू होईल आणि मग शिंदे जे लॉलीपॉप दाखवत आहेत मतदारांना, ते लॉलीपॉप दाखवणं बंद होईल अशी अपेक्षा आहे. मित्र हो, आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.